तर मंदिराच्या मागच्या बाजूलाच आपल्याला या ठिकाणी एक नंदी महाराज आपल्याला साकारलेले इथे दिसत आहेत. एकेकाळी ही वास्तू असेल, पण आता पूर्ण ती भग्न अवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. नमस्कार मित्रांनो, शिवसकाळ. मित्रांनो, आज आपण कर्जतमधील Vaijnath या मंदिराला आपण भेट देतोय आणि समोरच आपण पाहतोय हे मंदिराचा आपल्याला मेन दरवाजा आपल्याला इथे पाहायला मिळतो आणि आतमध्ये प्रवेश केल्यावर आपण श्री सभामंडपामध्ये आपल्याला नंदी महाराज आपल्याला स्थानपन्न झालेला आपल्याला दिसत आहे. आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला पाय धुण्यासाठी आपल्याला या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि समोरच आपल्याला मंदिराच्या सभामंडपाच्या समोरच आपल्याला या ठिकाणी छान प्रकारे नंदी महाराज विराजमान झालेले आपल्याला समोरच दिसत आहे. सुंदर अशी सुबक अशी संगमरवरी दगडामध्ये ही साकारलेली ही नंदी महाराजांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि समोरच आपल्याला एक दीपमाळ आपण या ठिकाणी पाहतोय. तर मित्रांनो, मंदिराचा बाहेरच्या बाजूला आपल्याला मेन दरवाजाच्या बाजूला आपल्याला इथं देवकोष्टक आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि त्या ठिकाणी आपल्याला श्री संकटमोचन गणरायाच्या सुंदर अशी सुबक आपल्याला मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला विठ्ठल रुक्मिणी यांची आपल्याला मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी एक शिवपिंड आपण इथे पाहतोय. आणि ह्या शिवपिंडाच्या बाजूला या ठिकाणी एक, तर मित्रांनो, आपण जेव्हा मंदिराच्या सभामंडपात जेव्हा आपण प्रवेश करतो तर आपल्या डाव्या बाजूला ह्या ठिकाणी एक सतीशिडा आपल्याला इथे पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही एकदम खूप मोठी दुर्मिळ अशी ऐतिहासिक वास्तू आपण या ठिकाणी पाहतोय. या सतीशिड्याला शेंदूर भासलेला आहे, पण आपण या सतीशिड्याचं वाचन आपण एकदम चांगल्या प्रकारे करू शकतो, पण त्यासाठी आपण एक वेगळा स्पेशल आपण व्हिडिओ बनवणार आहे. सतीशिडा आणि गदेगड यांचं वाचन कशा प्रकारे करतात त्याच्यासाठी आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. पण यामध्ये आपण पाहू शकतो या ठिकाणी एक सतीचा हात आपल्याला इथे दिसतोय आणि सुंदर असं हे सतीशिडा आहे. आपण याची पूर्ण माहिती आपण विस्तीर्ण स्पेशल आपण व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहेत. तर आपण या ठिकाणी देवदर्शन झाल्यावर आपण आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहेत.
आता आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदरच आपल्याला वरती मंदिराच्या दरवाजाच्या वरती आपल्याला छान प्रकारे श्री गणराज स्थानपन्न झालेले दिसत आहेत आणि त्याच्या दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी आणि या ठिकाणी आपल्याला एक देवकोष्टक म्हणजे श्री हनुमानरायाचं बजरंगबली यांचं एक सुंदर असं सुरेख आपल्याला देवकोष्टक आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. सुंदर ही दरवाजावर साकारलेली नक्षीकाम आपलं निश्चितच भक्तांचं मनमोहक करून टाकते. तर आतमध्ये आपण सभामंडपामध्ये गेल्यावर आपल्याला सुरेख असा मोठा घंटा आपल्याला इथं पाहायला मिळतो. डाव्या बाजूला आपल्याला इथे एक देवकोष्टक आणि उजव्या बाजूला श्रीराम लक्ष्मण सीता यांचं देवकोष्टक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. सुंदर असे हे देवकोष्टक आपल्याला सभामंडपात आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी श्रीकृष्ण राधा यांचंही सुंदर असं आपल्याला सुरेख देवकोष्टक आपल्याला पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला सुद्धा आपल्याला ह्या देवकोष्टकामध्ये सुंदर अशी सुबक आपल्याला मूर्ती आपल्याला स्थानपन्न झालेली दिसते. आणि या ठिकाणी आपल्याला श्री दुर्गा मातेची सुद्धा सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये समोरच आपल्याला श्री भगवान शंकराचं नंदी महाराज या ठिकाणी आपल्याला स्थानपन्न झालेले दिसत आहेत. आणि श्री शंकराच्या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला या ठिकाणी सुंदर सुबक असं श्री गणरायाचं आपल्याला देवकोष्टक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि उजव्या बाजूला आपल्याला सुंदर असं श्रीकृष्णाचं देवकोष्टकसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. समोरच आपल्याला पादुका आणि त्याच्या समोरच आपल्याला ही श्रीकृष्णाची सुंदर अशी बासरी वाजताना ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आतमध्ये आपण पाहतोय ते सुंदर असं विहंगम असं आपल्याला शिवशंभूचं आपण या ठिकाणी दर्शन घेणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आपण जे श्री शंकराचं मंदिराला जेव्हा आपण भेट देतो तर आपल्याला गाभाऱ्यामध्ये उतरावं लागतं. त्याचप्रकारे येथील ही मंदिराची गाभाऱ्याची रचना केलेली असून पूर्ण या दरवाजा पूर्ण ही एक सुंदर अशा धातूमध्ये तयार केलेला हा नक्षीकाम आहे आणि हा सुबक दरवाजा आपल्याला इथं पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहे शिवपिंडाचं.
तर येथील ही शिवपिंड पाहून नक्कीच आपलं मन मंत्रमुग्ध झाल्याशिवाय राहणार नाही. सुंदर सुबक अशी ही पिंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आपण जलाभिषेक केल्यावर ते पाणी पूर्ण हे गोमुखातून बाहेर पडते आणि याच ठिकाणी आपल्याला सुंदर असे हे भगवान शिवशंकराचं सुबक असं देवकोष्टक आपल्याला या गाभाऱ्यामध्ये पाहायला मिळतं. तर आपल्याला समोरच गाभाऱ्यातून आपल्याला श्री नंदी महाराज आपल्याला दिसत आहेत. सुंदर असं हे सभामंडप असून या ठिकाणी खूप आध्यात्मिक कार्यक्रम नित्य नियमानं होत असतात असं येथील आपल्याला माहिती स्रोताकडून आपल्याला माहिती मिळते. तर मित्रांनो, आपण आता शिवपिंडाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण मंदिराच्या मागं आपल्याला सुंदर असा एक आपल्याला घाट आपल्याला पाहायला मिळतो आणि तो घाट आपण मंदिराच्या मागच्या बाजूने आपण तो घेणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर आपल्याला ह्या मंदिराच्या पाठीमागं आपल्याला सुंदर असं हे विहंगम आपल्याला ह्या नदीचा परिसर आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आता सूर्यास्ताची वेळ आहे आणि इथूनच आपल्याला हा पूर्ण ही नदीचं पात्र आणि या ठिकाणी आपल्याला एक ऐतिहासिक वास्तू म्हणजे श्री भद्रायगिरी प्रतिष्ठान यांच्यामार्फत आपल्याला सुंदर असा हा घाट आहे. तर आपण आतमध्ये जाऊन हा जुना ऐतिहासिक म्हणजे पेशवेकालीन वास्तू आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि या ठिकाणी आपल्याला दिवाबत्ती करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी असे कानोडे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सुंदर. तर मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी आलेलो आहेत आणि ही एक पेशवेकालीन सुंदर अशी ही दगडी पायऱ्यांची विहीर म्हणजेच भारो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. रात्री अपरात्री आपल्याला जेव्हा ह्या विहिरीमध्ये पाणी घ्यायचं असेल तेव्हा ह्या ठिकाणी असे कानोडे केलेले आहेत, जेणेकरून याच्यामध्ये दिवाबत्ती लावून आपण या ठिकाणी पाणी वगैरे घेऊ शकतो. अशी ऐतिहासिक वास्तू आपल्याला ह्या vaijnath गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि सुंदर सुबक अशी ही ऐतिहासिक विहीर, पेशवेकालीन विहीर आपण या ठिकाणी पाहतोय. आपण याचे ड्रोन शॉट घेणारच आहोत, पण मित्रांनो ही वास्तू म्हणजे एक इतिहासाची साक्ष आहे आपल्याला. जर आपण जो इतिहास जो पाहतो, काही राज्यामध्ये आपल्याला भूगोल पाहायला मिळतो पण तिथं कुठलाही ऐतिहासिक पुरावा आपल्याला पाहायला मिळत नाही. पण महाराष्ट्र असं ऐतिहासिक राज्य आहे की त्या राज्यामध्ये आपल्याला भूगोलसोबत ऐतिहासिक पुरावेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि तो ऐतिहासिक पुरावा आपल्याला आपल्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला हा एक छोटासा एक प्रयत्न आहे. तर हा सुंदर असा हा विहीर म्हणजे बारव आपण या ठिकाणी मंदिराच्या मागच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि समोरच आपल्याला हे नदीचं विहंगम दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय.
या ठिकाणी गावातील महिला कपडे वगैरे धुतात आणि ही बारमाही नदी आहे आणि समोरच आपल्याला तो दिसतोय कुसूर घाट, तर तिथं आपण पण जाणार आहेत. आणि या ठिकाणी असे काही ऐतिहासिक पुरावे साक्ष आपल्याला आजही हे देत असतात आणि हेच ते मंदिराचा पूर्ण परिसर आपण या ठिकाणी पाहतोय. परिसर घाटामध्ये आपण घाट सॉरी, तर इथूनच आपण आता मंदिराच्या मागच्या बाजूने आपण या ठिकाणी नदीच्या घाटावर आपण जाणार आहेत आणि या ठिकाणी आपल्याला उतरल्यावरच आपल्याला या पायरी मार्गानं एक या ठिकाणी जुनी अशी पिंड आपल्याला शिवपिंड आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. पूर्ण ही सुंदर सुबक अशी शिवपिंड आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते आणि समोरच आपल्याला या ठिकाणी सुंदर असा हा घाट आहे. पावसाळ्यात एकदम सुंदर आणि सुरेख असं हे विहंगम इथलं दृश्य आपल्याला पाहायला मिळत असेल. तर आपण आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. तर असं हे ऐतिहासिक वास्तू आज आपण कर्जत तालुक्यामध्ये Vaijnath या गावी येऊन आपण इथं पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण Vaijnath येथील शिवमंदिराला आपण भेट दिली. सुंदर सुबक अशी ही मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता इथूनच आपण भिवपुरी कॅम्प या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि तेथील आपण सुंदर असा अष्टकोनी पेशवेकालीन तलाव आपण पाहणार आहोत आणि तेथील इतिहास आपण पूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.